पुसद तालुक्यातील रामपूर नगर येथे भीषण पाणी टंचाई नागरिकांनी मांडली व्यथा पुसद तालुक्यातील ग्रामीण भागात एप्रिल महिन्यातच भीषण पाणीटंचाई जाणवत आहे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे नागरिक पाण्यासाठी एवढा संघर्ष करत असूनसुद्धा गावातील सरपंच उपसरपंच हे फक्त नावापुरतेच राहिलेले आहे गावातले लोक वर्गणी करून चार पाच दिवसाआड एक टँकर आणत आहे ते पण कोणाला भेटते कोणाला भेटत नाही ज्या लोकांना पाणी भेटत नाही ते पाच ते दहा किलोमीटर अंतरावर पैदल जाऊन हंड्याने पाणी आणतात वृद्ध महिला पुरुष छोटे छोटे मुलं हे भर उन्हात बेचाळीस डिग्री सुद्धा न पाहता पाण्यासाठी पाच ते दहा किलोमीटर भटकावा लागतो ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे शासनाच्या जलजीवन मिशनचा पूर्णतः बोजवारा उडाल्याचं चित्र आता दिसत आहे जल जीवन मिशन योजना ही फक्त नावालाच राहिली की काय असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहे या गंभीर प्रश्नाकडे शासनाने व मंत्री महोदयांनी जातीने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करत आहे मित्रांनो मी आलोय रामपूर नगर सावरगाव गोरे येथे रामपूर नगर हा माझा गाव आहे हा गाव माझं गाव आहे हे सांगण्यामध्ये सुद्धा लाज वाटत आहे कारण इथे गेले कित्येक वर्षापासून पाणीसाठी संघर्ष करतो इथचे ग्रामस्थ कित्येक वर्षापासून इथे पाच पाच किलोमीटर अंतरावर दूर जाऊन सुद्धा पाणी इथे एक एक टाकी एक एक ड्रम पाणी भरून आणतात तिथून कारण इच्छे भ्रष्ट भ्रष्ट सरपंच भ्रष्ट नेते इच्छे भ्रष्ट पुढाचारी नुसती पॉलिटिशियन करू करून करू, गावाची अशी बेकार दैना झालेली आहे की हे गाव माळपटार भागातून सर्वात बेकार असलेलं गाव ठरलेलं आहे कारण इच्छेचे ग्रामस्थ जे आहे हे गाव सोडून बाहेरगावी जात आहे कारण इथे पाण्याची एवढी मोठी समस्या झालेली आहे की ते प्रश्न ऐकणारे कोणी नाही आहे किंवा उत्तर देणारे कोणी नाही आहे इथे कित्येक तरी पाच सात दिवसानंतर टँकर लोकवर्गणीतून टँकर जमा करून आणतात आणि जे पाणी समजा ज्या लोकांना भेटलं त्या लोकांना पाणी भेटलं ज्या लोकांना पाणी भेटत नाही ते लोक कित्येक तरी पाच पाच दहा दहा किलोमीटर अंतरावर जाऊन पाणीची स्वतः ड्रम वगैरे पाणी वगैरे हंड्यानं पाणी पाच पाच किलोमीटर पैदल जाऊन पाणी आणतात तर तुम्ही बघू शकता ही विहीर आहे ही विहीर आहे सरकारी विहीर आहे ती जे नळ दिसत आहे ती नळ जे दिसत आहे ती लोकवर्गणीतून चालू केलेली नळ होती पण ते आता समजा मार्चमध्ये आटून गेली आणि ती जे पलीकडची जे नळ दिसत आहे तुम्हाला हे तुम्ही बघू शकता पलीकडची नळ ती पलीकडची नळ चाळीसगाव मारपटार हेच ते योजनेतून चालू केली होती पण ते कित्येक वर्षापासून ती नळ बंद आहे हे आत्तापर्यंत पण या गावाचं प्रश्न पाणीचा आत्तापर्यंत कोणी सोडलेला नाही आहे मी विक्की पंडित राठोड मी फक्त तुम्हाला एवढं सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा धन्यवाद